घरात टीव्ही सुरू, एसी सुरू, मिक्सर, फ्रीज, लाईट, फॅन सगळं चालू, पण तरीही वीज बिल शून्य. ही जादू नाही, ही आहे सौर ऊर्जेची शक्ती आणि केंद्र सरकारच्या पंतप्रधान सोलार घर योजनेची खरी वास्तविकता यशाची. परभणीच्या विजय भालेराव यांनी आपल्या घरावर सौर पॅनल बसवलं आणि सूर्याच्या प्रकाशानं दिलं त्यांना आर्थिक स्वावलंबनाचं उज्ज्वल भविष्य. विजेच्या किमती वाढत असताना या कुटुंबाचं बिल मात्र शून्यावर. सौर शक्तीच्या विजयाची प्रेरणादायक कहाणी फक्त वास्तविकता यशाची मध्ये.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरातील अमृतनगरमध्ये राहणारे विजय भालेराव यांनी पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेतून घराच्या छतावर तीन किलोवॅट वीज निर्मिती करणारे सौर संच बसवून घेतले. यासाठी त्यांना केंद्र सरकारकडून अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान त्यांच्या खात्यात थेट जमा झालं. या सौर संचातून निर्माण होणाऱ्या सौर ऊर्जेमुळे विजय भालेराव यांचं वीज देयक शून्य झालं आहे. यासोबतच सौर ऊर्जेचा वापर केल्यानं पर्यावरण संरक्षणालाही हातभार लागत आहे.
आज आमच्या घरावरील बसवलेलं सो पी एम सोलार घर अ, योजनेअंतर्गत बसवलेलं हे सोलार सिस्टीम अतिशय उत्कृष्ट असून यामुळे आम्हाला तर लाईट तर मिळतेच मिळते, वरून आमच्या खात्यामध्ये जी सबसिडी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी जमा झालेली आहे आणि आमचं लाईट बिल शून्यावर येऊन टेकलेलं आहे. त्यामुळं या योजनेमुळे आमचा तर भरपूर फायदा झालेला आहेच आहे.
भालेराव यांच्या घराच्या प्रत्येक खोलीत लाईट आणि पंखा आहे. तसंच काही खोल्यांमध्ये टीव्ही आणि वातानुकूलित यंत्रणा देखील सुरू असते. यासोबतच स्वयंपाकघरात विजेवर चालणारी फ्रीज, शेगडी, मिक्सर यांसारखी उपकरणं वापरूनही वीज देयक शून्य येत आहे. यापूर्वी त्यांना सतत वीज पुरवठा खंडित होणं, वीज नसणं, कमी दाबाचा वीज पुरवठा होणं यामुळे खूप अडचणी निर्माण होत होत्या. पण आता नियमित दर्जेदार वीज पुरवठा होत असून वीज देयक शून्य झाल्यानं ही योजना फायदेशीर ठरत असल्याचं लाभार्थी विजय भालेराव सांगतात.
पी एम सोलार अ, घर योजनेच्या अंतर्गत हे के लावलेलं आहे. यामुळे आमचे लाईट बिल तर शून्यावर आलेलेच आहे, पण जे विद्युत पुरवठा वारंवार खंडित व्हायचा तोही बंद झालेला आहे आणि आमचं यावेळेचं बिल फक्त एकशे तीन रुपये आलेलं आहे. त्यामुळे ही योजना अतिशय चांगली असून प्रत्येकाला प्रत्येकाने ही घ्यावी अशी माझी इच्छा आहे.
पंतप्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत विजय भालेराव यांच्यासह अनेक नागरिक सौर संच बसवत असल्यानं पर्यावरणपूरक ऊर्जेचा वापर वाढत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.
कार्यक्रमामध्ये आता घेऊया एक छोटीशी विश्रांती, पण वास्तविकता यशाची मध्ये पाहत राहा वास्तविकतेतून यशाची वाटचाल.